चला तर मग आज आपण छान थ उपासाचे थालीपीठ बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे आहे साहित्य हे मी तुम्हाला सर्व दाखवत आहे. आपल्याला राजगिरा, साबुदाणा भाजून घ्यायचा, शेंगदाण्याचा कूट लागेल. परत नंतर मी बटाट्याचा किस असा किसून घेतला. नंतर हे भाजणी केलेली जी आहे साबुदाणा आणि राजगिरा भाजून त्याचं पीठ बनवलं मी, घरीच मिक्सरमधूनच काढलं. नंतर किस त्याच्यामध्ये छानपैकी किसून किस टाकला. नंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकला त्याच्यात. परत आपण जे सेंदा नमकच वापरते मी उपवासासाठी, सेंदा नमक टाकायचा. हिरवी मिरची जी आहे ती मिक्सरमधून काढून घेतली बारीक. एक दोन तीन मिरच्या घ्यायच्या, ज्यांना तिखट लागतं तर त्यांनी तुम्ही मिरच्या वाढवू शकतात. नंतर जिरेपूड टाकली. जिरेपूड भार भाजूनच चांगली घ्यायची आणि मग ती पूड बनवून ठेवत असते मी त्याची. नंतर हे सर्व मिश्रण असं छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात पाणी टाकून मी त्याचा चांगला डो बनवला. छान प्रकारे असं पीठ चांगलं दहा पंधरा मिनटं मुरू द्यायचं. नंतर तुमच्याकडे जो कापड असेल चांगला कॉटनचा, आधी ओला करून घ्यायचा आणि तो छान प्रकारे पोळपाटवर टाकून पीठ घ्यायचं. मला थोडेसे न नरम संध्याकाळपर्यंत ठेवायचे होते म्हणून मी थोडे जाड जाडच थापून घेतले थालीपीठ. तुम्हाला जसे लागतील तसे पातळ पण करू शकतो आपण. अशा प्रकारे हे छान प्रकारे असं शेंगदाण्याचंच तेल वापरायचं उपासाला. आता नवरात्राचे आपले उपास सुरू होत आहेत तर शेंगदाण्याचंच तेल नवरात्रात, एकादशी मी सर्वच उपासांना वापरते. आणि हे सुंदर असं दोन्ही साईडनी असं उलथन्याने दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. नवरात्रामध्ये आता हे उपास आपण करतो तर याच्यात साठी वेगवेगळे पदार्थ मी असे दाखवणार आहे तुम्हाला आता आपल्या ह्या चॅनलवरती. शेंगदाण्याचं तेल असं सगळ्या साईडने सोडून घेतलं. छान खरपूस असं भाजून घेतल्यानंतर हे आपलं झालेलं आहे थालपीठ.